काय स्वरा, काय करते?
बघा बरं, तिने आणखीन आम्हाला चहा करत आहे. आम्हाला नुसतं आता हिसळून देते.
काय करते?
हिसळून देते त्या पातीलं.
ए, हिसळून काऊन देते रे त्यांना?
चहा घ्या तुम्हाला.
अरे पण स्वराला आणि त्यांना हिसळून काऊन देते चहा? हा.
ते उकळत आहे ते बघा ना, हे बघा ना उकळी.
हा, ते नुसतं काय उकळत आहे, त्यात पत्ती दिसती.
साखर पत्ती.
हा, मग काय पाहिजे स्वरा?
ती म्हणते नुसतं हिसळून दे.
हिसळून पाती लवकर पाणी वाटावं लागेल तिला.
तिकडे आमचा मामा.
बघितलं तर लई शहाणपणा.
पप्पा, तिकडे आमचा मामा कसा चहा पितोय गुटू गुटू.
माझ्याच बापाचं. फास्ट नाही तर कसं आहे, फुल आहे का कमी गॅसवर?
कमी होतं ना आतापर्यंत मग.
दूध कुणाच्या बापाचं आहे, तुमच्या का माझ्या?
तिचा आजोबा नाही का?
मलाच हिसळून देते.
तिचा कोण नाही का दूधवाला? तिचा कोण नाही? अय, दूधवाला तुझा कोण नाही का स्वरा?
तिचा मामा आहे.
मामा आजा नाही का?
आणि मीच चांगला चहा घेतला की लगेच बिघडत आहे आणि तुला घेते चांगला आणि आम्हाला देते.
पण चांगला पिऊ नाही स्वतः, लेकराला बी चांगला दे.
त्याच्यावरून पण टाकायचं असतं.
नाही टाकायचं.
वरून टाकायचं मला.
पप्पाला म्हणा वशी घ्या.
वरून दूध टाक मला, त्या पत्तीचं दूध नको.
दोन चार. आणि घट दूध पेत जा. वरून नाही टाकी, तेच टाकते ना फक्त.
वरून टाक मला.
वरून टाकायचंय.
गार पाहिजे मला.
बिस्किट नाही खायचे तुला आज?
खायचे पण लय गरम नाही पाहिजे.
बरं चल, नाही उकळलं तर देते, नाही तुला गरम. आता इतका चांगला आहे तरी म्हणते ती हिसळून देते आम्हाला.
हिसळून देते तू पातेली त्यांना लेकराला एवढं मोठं दूध घेऊन.
बस का?
मामा आमचे दूध देते, मेवना देतो आणि लेकराला तू हिसळून देते.
गिलास.
असं असतं काय कुठं स्वरा? असं असतं? त्यात काय आहे का स्वरा? वाजून बघ ती. काय काय आहे स्वरा त्याच्यात? आम्हाला बी सांग, कळून दे ना. ए स्वरा.
ताईला विचार, ताई काय काय असतं ते आम्हाला विचारा.
काय?
ताईला विचारा.
बुगा असतो त्याच्याकडे.
काय भुगा असतो?
भुगा असतो ते कळतो.
हे काय सिस्टीम?
तुम्हाला कमी चहा द्यायची.
हे सिस्टीम काय आहे?
तुम्हाला कमी चहा द्यायची.
मला कमी आणि हा कब्बशीतला कुणाला? हा, बायकोला कब्बशीत, आम्हाला कपात बी पुरता नाही. त्यात पण टाकून दूध टाकून कमी पत्तीचा आम्हाला.
घरी लावायला सांगितलं.
असं नसतंय बरं का.
धरायची ती.
दे घे. तुम्हाला रूम पात्र नाही.
पण घे आता.
तुझं नाही फुलपात्र? कुणाचं आहे मग?
तुला मामा दे मला.
झालं का स्वरा?
बरं का? देते पप्पा, चहा घ्या.
हम्म.